आता पावसाळा संपलाय, त्यामुळं का नाही जळान जरा ओलच होतं. आता जरा अलीकडे ऊन पडाले त्यानं वाळलंय. त्या आंब्याच्या झाडाखाली काट्या का नाही पडलेल्या त्या ढाप्या बारीक बारीक घेतो गोळा करून चुलीला. ही ऊस गेलाय आता आणि बाकीचा ऊस आहे ही जरा ब्याल ठेवलाय, काय अजून कारखान्याला जायचा आहे. आता ही बारका ऊस आहे, ह्याच्यात जरा भुंड्यावर का नाही एका साईडनं कांदा लावावं म्हणा लागलो. आता आपल्या कोल्हापुरी मसाल्याला कांदा लसूण लागतोयाच. आणि आता कांदा किती महाग झाल्यात बघितला असं का नाही, एवढा असा मोठा कांदा घ्यायचा म्हटलं तर 70-80 रुपये किलोनं पडतोय. मग त्यासाठी म्हटलं खोडव्यात जरा कांदा लावलं तर काय बारीक मोठं बारीक मोठं येते ती. थंडी पडायला लागल्या आणि थंडीत जरा उष्णता अंगात असली की बरं वाटतंय, लय थंडी वाजत नाही. म्हणून म्हटलं सकाळ जरा बाजरी दळून आणल्या आणि आता तुम्हाला बाजरीची कडक भाकरी आणि झणझणीत बोंबीलचं कालवण करून दाखव. दीपावलीनंतर सुकट बोंबील ही का नाही चांगलं येतंय विकायला आणि त्यामुळे त्याला चव पण असते हो. पावसाळ्यात काय घावतंय नाही घावतंय, पाणी जास्त येतंय आणि त्यांनी ठेवून ठेवून विकतात का नाही, त्यामुळं आत्ताच्याला चव चांगली असते. ही वाळलेलं बोंबील घेतल्यात बघा, हे बघा, हे जेवढं तुम्हाला कालवण करायचं तेवढं तुम्ही घ्या. चुलीवर आपण भाजून घ्यायचं, जाळ चाललाय का नाही, हे असं काटक्यासारखं भाजायचं. हे बघा. बिना भाजता का नाही हे बोंबील चांगलं लागत नाही, भाजूनच घ्यायचं. तुमच्याकडे जर चूल नसली तर बारीक धुवायच्या आधी मातूर धुवायच्या आधी बारीक तुकडं करायचं, एवढं एवढं एवढं, आणि तव्यात भाजायचं आणि मग धुवायचं. आणि काय होतंय, धुवून भाजलं का नाही तव्याबरोबर चिकटतंय. असं काळं पडेपर्यंत भाजून घ्यायचं नाही, वरवरच भाजायचं, नाहीतर काय होतंय लय भाजलं का नाही कडू लागतंय या, नाहीतर कोळशावानी करून ठेवचेला भाजून, अजून भाजलं नाही भाजलं नाही करत. हे काही असं सगळं भाजून घ्यायचं व्यवस्थित. हे असं तुकडं करायचं, शेंड त्याचं तोंड आणि शेपूट काढायचं आणि हे असं मधला भाग घ्यायचा बघा, एवढं एवढं बारकं तुकडं करायचं.
आता घरात एखाद्या वेळेला भाजीला काय नसलं तर असं सुकट बोंबील असं केलं का नाही, एक भाजी केली तरी पण चालतं. या दिवसात का नाही बाजारात सुकट बोंबील चांगलं मिळतंय आणि चवीला पण असतंय, आणि तुम्ही जास्त घेऊन फ्रीजला ठेवला तरी पण चालतंय. बारीक कांदा चिरून घेतलाय, एक मोठा जास्त जरा कांदा घ्यायचा चिरून आणि एक टोमॅटो ह्यात बारीक चिरून घालायचं. बोंबीलच्या कालवणाला आपण फोडणी टाकूया, त्यासाठी एक पळीभर तेल ओतलंय, थोडंसं जिरं टाकायचं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा. बोंबीलच्या कालवणात खोबऱ्याचं वाटणापेक्षा का नाही असं कांदा आणि टोमॅटो घातला की आणि जरा ह्याला चव चांगली येईल. शक्यतो का नाही वाटण घालायचंच नाही, जरा कांदा का नाही <clears throat> मोठा असा घ्यायचा आणि बारीक चिरायचा, 2 टोमॅटो घालायची आणि ते पण करून बघा. आणि कालवण करताना का नाही थोडंसं ज्वारीचं पीठ घालायचं मिळून यायला, आणि त्याची चव पण बघा करून. वाटण्यापेक्षा ही कालवण चवीला चांगलं लागतं. आता हे टोमॅटो टाकायचं ह्याच्यात. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट आहे, हे 1 चमचा टाकायचं ह्याच्यात आणि एक अर्धी पळी ह्यात घालायची. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं ते घाला. हे बोंबील मी धुवून घेतले ते हे ह्याच्यात टाकायचं. लगेच यात पाणी ओतायचं नाही, त्याच्यात टाकलं का नाही तेलात जरा चांगलं हलवायचं, हे असं उलटं पालटं करायचं ह्याला. आता ह्याच्यात कोमट पाणी ओतायचं. हळद थोडी टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ लई घालायचं नाही, मीठ का नाही जास्त कालवणात टाकायचं नाही, कारण ती बोंबील खाऱ्या म्हणजे मिठात वाळवलेलं असते, त्यामुळे त्याचा जरा अंश त्या बोंबीलमध्ये मिठाचा उतारलेला असतो, म्हणून ह्याच्यात मीठ कमीच घालायचं. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे ज्वारीचं पीठ घेतलंय, ह्याच्यात पाणी घालून पातळ करायचं आणि ह्यात वतायचं, म्हणजे कालवण मिळून येत. हलवायचं असं वरनं पीठ कालवणात टाकलं की नाही गाठी होत्यात, म्हणून खाली पाण्यात पीठ पूर्ण असं पातळ करायचं आणि मग टाकायचं, त्याच्यात वतायचं. जी पातळ कालवण असते की नाही ती मिळून येते, या त्याला घट्टपणा येतो.
एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं म्हणजे शिजतंय. इकडं आमच्या इकडं पावसाचं वातावरण झालंय. आत्ता पाऊस येतोय का मग पाऊस येतोय बघा. हे किती आबाळ झालंय बघा. असं पावसाचं वातावरण झालंय म्हणून का नाही गरम गरम बोंबीलचं कालवण आणि बाजरीची कडक भाकरीचा बेत केला आहे. बोंबील काय शिजाय वेळ लागत नाही, कारण आधी भाजलेला असते की नाही आपण, त्या भाजल्यावरच निम्मा अर्ध शिजल्यावानी होतं या. त्यामुळे ह्याला काय वेळ लागत नाही, एक 10 मिनिटाच्या आत शिजतंय. हो काही आलं का कालवण कसं घट्ट बघा. असं कालवण मिळून येतंय. जरा असं पीठ घालायचं, ज्वारीचं असून दे बाजरीचं असून दे, घातलं चालतंय. असं कच्चा आहे, अजून एक 5 मिनिटं शिजून दे. आता शिजलंय का बघूया. हो काही अगदी पाहिजे तसं कालवण हे शिजलंय. लई पण असं तुम्ही काला होण्यासारखं ही शिजवायचं नाही. आपण आता ज्वारीच्या पिठाला उतवणी गरम पाणी घालतोय का नाही, तर बाजरीचं पीठ पहिलाच चिकट असतंय, त्यामुळं गरम पाणी घालायचं नाही, नाही तुम्हाला भाकरी करायला येणार नाही. थंड पाण्यानंच पीठ मळून घ्यायचं. वरचं पाणी जरा सुकत आलं की भाकरी उलटायची. हो काही अशी पुढनं पाठीमागणं व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची. आता हे बघा कसं कालवण घट आलंय. हे खोबऱ्याच्या वाटण्यापेक्षा हे कालवण किती घट्ट आलंय बघा, है का. म्हणून असं कांदा जरा जास्त घालायचं, पीठ टोमॅटो घातलं की कालवण चांगलं झणझणीत होतंय. ह्याच्यापेक्षा तुम्हाला आणि पातळ पाहिजे असलं तर करायचं, नाहीतर घट्ट पाहिजे असलं तर.